नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? आज शनिवार. आज सकाळी घेतला नाही व्हिडिओ मी, कारण लवकर कामाला गेलो होतो मी. आत्ताच कामावरून आलो. दुपारी पण आल्यावर घेतला नाही, कारण टाइमच भेटला नाही. का तर सीझन चालू आहे ना फोटोचं वगैरे, अल्बम डिझाईनचं वगैरे, त्याच्यामुळं वेळ नाही भेटला घ्यायला मला. काम भरपूर आहे आणि त्याच्यात एक महिन्याचं काम गेलं, तुम्ही बघितलंच तर ते पण काम रिपीट करून द्यावं लागलं, त्याच्यामुळे लवकर कामाला गेलेलं मी. तर संध्याकाळचे वाजले साडेआठ, शनिवार आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळं आज मंदिरामध्ये जायचं. पिल्यानं लावून ठेवला टीव्हीला, त्याच्यामुळे मंदिरात पण जायचंय. जोशनाचे चालू आहे तिकडे भांडी धुवायची. स्वयंपाक झालाय का? नाही केला अजून. पिल्या गेला ट्युशनला, तो येतो साडेआठ वाजता.
दोन वेळा आला नाही का, मम्मी मला लघवी आली आहे, मम्मी मला पेन्सिल दे म्हणून.
हम्म. हा, पेन्सिल पेन्सिल घेऊन गेला नव्हता का?
परत नाही ना, पेन्सिल लघवीला आला आणि पेन्सिल विसरला होता.
हम्म.
मग परत आला आज, परत गेला.
पूजा वगैरे केले, जोशनानं दिवा पण लावलाय, विजत आलाय दिवा पण.
पुढे घे ना पुढे. बघा
मग आता मंदिरात वगैरे जायचंय. पिल्या पिल्या ट्युशनहून आला, मंदिरात जायचं, पाया वगैरे दर्शन, मारुतीच्या मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घ्यायचं असं. काल त्याची दाढ काढायची तपासणीला गेलो होतो, ते दोन दाढा किडले, त्याच्यामुळे त्याच्या दाढा दुखतात. आता त्याला कॅप बसवायची. कॅप बसवायला बावीस हजार रुपये सांगितले. तुमच्या इकडे जर कमी असेल तर कमेंट करून सांगा मला. लहान मुलांचं ट्रीटमेंट घ्यायला ते तिकडंच मला. तर त्याचा विषय झालाय, गावाकडं जायचं, काय केलं नाही मी कटिंग वगैरे. तर चला पिल्या आल्यानंतर बघूया जायला वगैरे मंदिरात. झाले का नाही तुझं?
बघा ना किती भांडे आहेत मला. पाणी गेलतो, मोटर चालू केली आहे मी, बंद करत का?
पाणी येत नाही नळाला खाली, त्याच्यामुळे सात आठ दिवस झाले तिकडं पाईपलाईन तुटले वाटतं, काहीतरी फुटले, त्याच्यामुळे पाणी येत नाही इकडं. बोर आमचं बोर वगैरे आहे, ते बोरवर चालू आहे.
सकाळ संध्याकाळ दुपारी जातं, संध्याकाळी सोडावं लागतं, कारण जास्त पाणी नाही येत बोरला, थोडंच येतं. मग जायचं का मंदिरात? नाही
हो जाऊ ना.
हा जायचं.
हो पिलू आल्यावर जाऊ आपण.
आता त्यानं कवा यायचं? साडेआठ वाजतेत ना यायला.
पिलं काय करत होता माहिती का दुपारी?
हां
त्याचा फोन घेतलाय आणि आपण जसं बोलतो ना तसं बोलत होता.
कसं?
हे हाय गाईज, हे बघा इथं माझ्या मम्मीचे कानातले ठेवलेत, खूप पसारा केलाय माझ्या मम्मीने म्हणून सांगत होता.
<laughs>
आपल्यासारखं बोलत.
काय आहे का खायला फ्रीजमध्ये? फ्रीज का बंद केलंय?
अहो लाईट गेलती ना त्याच्यामुळे.
असं बंद नाही ठेवायचं, खराब होतंय मग मधलं.
पावसाळा दिवस आहे, काय खायचं नाही बाहेरचं.
बाहेरचं सफरचंद आहे. त्या दिवशी आणलेले आंबे आणावं लागेल, गोड होते त्या दिवशी आंबे, आणावं लागल जाऊन आता आणायचं.
संपले.
तर चला पिलो आल्यावर तुम्हाला दाखवतो. मंदिरात जायला येतं, मग मंदिरातलं पण घेतो थोडं. चला चला मित्रांनो, बघा पिल्ले आला बघा, बघा उड्या कसं मारतोय बघा. आत्ताच आला ट्युशनवरून, उड्या मारतोय हा. मंदिरात जायचं का? ऐ नीट उभा राहा, उभा राहा, उभा राहा, तसं नाचू नको. मंदिरात जायचं? नाचतोय कशाला? इकडं बघ. आ. दात दुखायचं कमी झालं का भाऊ? तसं नाचू नको. दात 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 आ कर. निघला. कमी झालंय ना? दुखत नाही ना? तर चला मित्रांनो जाऊया मंदिरात, तुम्हाला मारुतीचं मंदिर दाखव. ए चल
हो
चला, जायचंय जायचंय पटकन चला
चला आपण जाऊ.
चला जायचंय मंदिरामध्ये जायचंय. इथं आमच्या इथं बघा, इथं ग्राउंड झालेलं खेळायचं मोठं.
एका दिवशी जाऊ ना आपण.
एका दिवशी तिथं खेळायला जायचंय आम्हाला. मोठं ग्राउंड आहे, पलीकडल्या बाजून दिसतंय, बिल्डिंग मुळे इथं दिसत नाहीये.
मस्त आहे.
इथं नाही दिसत आहे, बिल्डिंग आहेत ना इथं, त्याच्यामुळे दिसत नाही. मोठं ग्राउंड आहे तिकडं. चला जातो मंदिरात, तुम्हाला दाखवतो तिथलं थोडं. बसतोय गाडीवर, बघा बघा
चुकीचं आहे पण हे. बरं, कुणाची आहे गाडी? हा कुणाची आहे? झाड छान आहे बघा ते ह्याला गणपतीला वाहायला.
आपली बिल्डिंग बघा.
हे बघा, आपण मंदिरात आलेलो आहोत. हे पूजा करत आहेत. पिलू साईडला हो, पाया पड, जी बाप्पा कर.
बाहेर पाऊस येते बघा.
पिलू बसायचं.
हा.
ती रुपाली वहिनीच वाटते पण ना.
हे बघा मारुतीचं मंदिर.
मस्त आहे. हे बघा, आम्हाला प्रसाद पण दिला.
बाहेर पाऊस येते बघा मित्रांनो. आम्ही आलोय तर.
हे बघा, आम्हाला प्रसाद पण मिळाला, मस्त मिळाला.
प्रसाद भेटलाय.
पिलूला लाडू दिला होता, खाऊन टाकला त्यांनी.
हे बघा इथं बसलाय, प्रसाद भेटलाय.
मला नाही ना दिला पिलू तू लाडू?
इथं बघा मंदिरात.
आता त्याला जिलेबी खायची <laughs> धर. बस.
हे बघा पिला खातोय जिलबी. पिलू बघ वरी.
घ्या, तुम्हाला पण घ्या ना प्रसाद.
चालतो. भजनाचं चालू आहे बघा.
बस या.
अगं भिजू
ते तू घे तर ते तर पिशवीत घालून दे. आणि लगेच लगेच पाठव. दे दोन हजार. एक मिनिट. टाक त्याला, ओरडू नकोस.
चला चप्पल लेवा, चप्पल लेवा, चला चला चप्पल लेव पटकन, पाऊस येतो, चप्पल लेव. चला मित्रांनो पाऊस येतो, चला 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 या चल.
ही लिंबूवर पाय दिला ह्याला.
हे बघा आत्ता आलं देवळातून, चला मंदिरातून, चला घरला जाऊया. हे बघा कपड्याचं दुकान की, हे बघा जोश नाही का हा बा, हे का पिल्लू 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 बस.
दुकानं पण बंद झाले.
दुकानं पण बंद झाली, पाऊस येतोय ना, आपली गाडी आली. चला घरी गे, चला घरी, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला
हो पिला काय म्हणतो? हो पाऊस काय रे पिलू?
हे बघा,
हा अहो मला तिथं स्टेशनरी मला कानातलं बघायचं होतं.
चला मित्रांनो पाऊस येतोय, चला हिला कानातलं बघायचं मग, चला जाऊया.
हो
चल हे बघा इथे स्टेशनरी आहे, निसरून.
इधर आ गए क्या?
हे बघा कानातले दुकान.
अच्छा, ऐसा गोल्डन में कुछ कान का ले ऐसा छान आहेत ना?
पिलो तुझं काय, तुला काय घ्यायचंय? कुठलं घ्यायचंय तुला?
हे कितीचे आहेत?
ई ई बी दोनशे पन्नासला आहे.
आणि हे
दोनशे साठ ते तेच बघा दोनशे.
एकच.
हे बघा फायनली घेतलं बघा.
हे बघा, आम्ही शॉपिंग केली, छोटीशी शॉपिंग.
हा, आता चला घराकडे जायचं आहे. बघा पिल्या कसं करतं, ह्या दुकानातून घेतलं. चला घरी जाऊया आता. चला मित्रांनो, आत्ता आलो घरी. आत्ता वाजलेत बघा साडे दहा. हे बघा पिलूच चालू आहे खायचं. आजचा शनिवार असल्यामुळं शनिवार धरलेला होता, जेवण का नाही. आता आराम करायचा. साडे दहा वाजलेत, उशीर झाला यायला आम्हाला, त्याच्यामुळं ती ख खरेदी पण केली थोडी, त्याच्यामुळं उशीर झाला. जन्माष्टमीची खरेदी केली जरा, त्यांना घेतलं कानातलं हे वगैरे घेतलं.
घेताना कसं पण करतो.
दाखव कुठं आहे.
नाही दाखवणार. वाटते का पिशवीत काय आहे म्हणून?
नाही
हे बघा.
काय वाटतंय का तुम्हाला हे चारशे रुपयाचं आहे? काय करणार, गरिबाची अशीच राहते हाऊस.
काय ते हे बघा, नाही आवडलं तर परत बी करणार मी, जर केसांना नाही बसल्या गाव.
हे बघा कसं खाते माकड. तर चला चला मित्रांनो,
तुम्हाला जेवण नाहीये,
आता आराम करतो. शनिवार असल्यामुळं नाश्ता नाही काय नाही.
नाश्ताच आहे, जेवण नाही तुम्हाला.
चला आराम करतो आता. साडे दहा वाजून गेलेत आता.
नाश्ता करते ना तुम्हाला, नाश्ता करते ना.
भेटूया उद्या. कर की मग, जा मग जरा कर्ज जा.
हा करते ना, थांबा ना.
वाटते भूक लागल्यासारखं, जरा नाश्ता करतो.
अहो लागलीच आहे भूक, भूक लागल्यासारखं काय.
चला bye, good night. Good night कर पिलो
Bye, good night. तू काय म्हणतो रे श्लोकला? Bye, good night, sweet dream म्हण बरं.
म्हण, गुड नाईट म्हण इकडे बघून.
नाही, खाण्यात बिझी आहेत सर.
तो खाण्यात बी.
चला चला, बाय.
चला बाय.